सोलापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ मेफेड्रॉन MDचा पुरवठा करणाऱ्या टोळीविरोधात ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत 18 ग्रॅम मेफेड्रॉन जप्त केला असून 8 जणांना अटक करण्यात आली आहे. जप्त केलेल्या मेफेड्रॉनची किंमत लाखोमध्ये असून आरोपींवर अंमली पदार्थ कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या पथकाने सापळा रचला. पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पुणेहून सोलापूरकडे येणाऱ्या KA 05 MX 2942 या कारला पाकणीपाटी परिसरात थांबवण्यात आले. तपासात कारमधील मोहसिन इस्माईल शेख, याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन हाजी शेख आणि बाबा फरीद बागवान यांच्या ताब्यातून 18 ग्रॅम मॅफेड्रॉन डिक्कीतून सापडला. याचा अधिक तपास केले असता उर्वरित 4 आरोपी मुझफ्फर अब्दुल जब्बार शेख, इरफान इस्माईल शेख, मुबारक राज अहमद शेख आणि असलम मोहम्मद युसुफ बागवान हे सोलापूर शहर व जिल्ह्यात MDचा पुरवठा करत असल्याचे उघड झाले. वरील सर्व आरोपींना अटक करून मेफेड्रॉन कोठून आणले व कुठे तयार केले याबाबत अधिक तपास पोलीस हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, सायबर पोलीस व अंमलदारांच्या पथकाने केली.